यंदा कांदा उत्पादक शेतकरी चांगले आक्रमक झाल्याचं सर्वांनीच पाहिलं आहे. सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कांद्याचे भाव वाढले म्हणून कांदा निर्यातबंदी लावली, पण त्यामुळे कांद्याचे भाव घसरले. अखेर गेल्या एक महिन्यापूर्वी सरकारने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निर्यातबंदी हटवली. निर्यातबंदी हटवल्यावर फक्त एक दिवस कांद्याचे भाव सुधारले होते, पुन्हा भाव कमी झाले होते. कांदा निर्यातीवर बंदी हटवून एक महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. निर्यातबंदी हटवल्याचा चांगला परिणाम आता कुठेतरी बाजारात दिसून येत आहे. अखेर आता भाव हे समाधानकारक देखील झाले आहेत, पण त्या अगोदरच हा राग शेतकऱ्यांनी आपल्या मतदानातून दाखवला. पण शेतकऱ्यांनी मतदानातून काय राग दाखवला, त्याचा निकालावर काय परिणाम झाला आणि आता कांद्याला काय दर मिळत आहे आणि पुढेही कांद्याचे दर टिकून राहतील का, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे पाहूया आजच्या या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. AgriCola सातत्याने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ बनवत असते. लवकरच चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. तुमचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. अजूनही तुमचं जर का चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा. सुरुवातीला पाहूयात कांद्याला आता बाजार समितीत किती समाधानकारक असा bajarbhav मिळत आहे. दिनांक सहा जून रोजी महाराष्ट्रातील सोलापूर बाजारपेठेत कांद्याच्या भावाने या हंगामात विक्रमी नोंद केली आहे. कमाल घाऊक किंमत पस्तीस रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे. या बाजार समितीत कांद्याचा भाव हा तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. या बाजार समितीत सहा जून रोजी आठ हजार पंचावन्न क्विंटल कांदा विकला गेला. लाल कांद्याला मिळालेली किंमत चालू रब्बी हंगामातील सर्वाधिक आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही बाजारपेठेत कांद्याला एवढा भाव शेतकऱ्यांना मिळाला नाही. येथे सहसा कांद्याची बंपर आवक होत असते. खरीप हंगामात रोजची आवक या बाजार समितीत जास्त राहत असे. यामुळे आता आवकेत कमी प्रमाण असल्याने भाव वाढण्यामागचे हेही एक प्रमुख कारण असल्याचे मानले जात आहे. मात्र या बाजार समितीत कमीत कमी किंमत ही केवळ शंभर रुपये प्रति क्विंटल इतकीच आहे. या बाजार समितीत सध्या कांद्याला सरासरी भाव हा अठराशे रुपये प्रति क्विंटल असा मिळाला आहे. आता ही स्थिती होती सोलापूर बाजार समितीची. बाकी इतर बाजार समितींमध्ये देखील कांद्याला समाधानकारक दर मिळत आहे. सध्या कांद्याची आवक ही फारच कमी राहिली आहे. त्यामुळे कांद्याला कमाल भाव हा बाजार समितीत दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल असा मिळत आहे. बाकी बाजार समितींबाबतीत सांगायचे झाले तर सध्या पुणे बाजार समितीत कांद्याला सरासरी भाव हा दोन हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. कल्याण बाजार समितीत भाव हा दोन हजार सहाशे रुपयांपर्यंत मिळत आहे. त्यानंतर मंगळवेढा बाजार समितीत सरासरी bajarbhav हा दोन हजार, लासलगाव विंचूर बाजार समितीत भाव हा दोन हजार तीनशे रुपयांपर्यंत मिळत आहे. सध्या तरी भाव असेच राहतील अशी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. कारण कांद्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत नुकसान सोसलेले केंद्र सरकार शेतकऱ्यांची नाराजी होईल असा कोणताही निर्णय सध्या घेण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीये. मग नेमकं लोकसभा निवडणुकीत कांद्यामुळे सरकारला नुकसान सहन का करावं लागले तेही सांगते. कांद्याचे भाव वाढल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये निर्यात बंदी लावली आणि कांद्याचे भाव घसरले. ही निर्यात बंदी एकतीस मार्च पर्यंत होती, पण ती देखील सरकारने अनिश्चित काळासाठी वाढवली होती. त्यावर शेतकऱ्यांनी सरकार बाबतीत प्रचंड रोष निर्माण केला आणि अखेर चार मे रोजी सरकारने निर्यात बंदी हटवली. पण तरी देखील कांद्याचा निर्णय वेळेवर न घेतल्याने निवडणुकीत चांगलेच नुकसान सरकारला सहन करावे लागले. जसे की कांदा पट्ट्यातील खासदारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. नाशिकमध्ये कांद्याचे वातावरण चांगलेच चिघळले होते, त्यामुळे नाशकातील हेमंत गोडसे यांचा पराभव झाला. त्यानंतर अहमदनगरचे सुजय विखे पाटील यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. हिना गावित नंदुरबार, त्यानंतर सुभाष भामरे धुळे, भारती पवार दिंडोरी, सोलापूर राम सातपुते, शिरूर येथे देखील मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन घेतले जाते. तेथील शिवाजीराव पाटील, शिर्डीतील सदाशिव लोखंडे यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. राज्यातील अर्धे सत्तेतील खासदारांना शेतकऱ्यांनी मतदानातून आपला रोष दाखवला आहे. मात्र आता निकाल लागल्यानंतर बऱ्याच दिवसांनी आता कांद्याच्या दरात वाढ होताना दिसत आहे. अनेक बाजारपेठेत कांद्याची आवक कमी झाली आहे. याचा परिणाम कांद्याच्या दरावर दिसून आला आहे. निर्यात जरी सुरू झाली असली तरी अटी शर्ती काढाव्यात, पूर्णपणे निर्यात बंदी हटवावी अशी मागणी शेतकरी वर्ग करत आहे. आता अनेक ठिकाणी कांद्याच्या दरात चांगलीच वाढ झाली आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा हा विकला आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे कांदा आहे त्या शेतकऱ्यांना मात्र चांगला फायदा मिळत आहे. तर काही शेतकरी सणासुदीच्या काळात कांदा भाव वाढेल या आशेने कांदा हा साठवून ठेवत आहे, कारण रब्बीतला कांदा लवकर खराब होत नाही, तो जवळपास ऑक्टोबर महिन्यांपर्यंत साठवता येतो आणि हळूहळू बाजारात देखील कांदा हा कमी पडत आहे. त्यामुळे कांद्याचे भाव अजून वाढण्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहे. पण सध्या तरी शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समितीत समाधानकारक असा हा भाव मिळत आहे. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहे का आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील उत्पादक शेतकरी आहात कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.